मित्रांनो नमस्कार मी आता भेकराई मध्ये मध्ये आहे आणि इथे जयश्री प्रकाश देशमुख नावाचा हा एच पेट्रोल पंप आहे मित्रांनो भारत पेट्रोल चा आता या पेट्रोल पंपावरचा उद्योग काय तुम्हाला सांगतो बघा इथे आम्ही पंप्चर करतोय तर या पेट्रोल पंपावर ज्यावेळी गाडी टर्न मारते तिथेच काही ठिकाणी खिळे टाकलेले येतं म्हणजे माणूस पेट्रोल भरायला आला की तोपर्यंत तिथं गाडी थांबलेली असती गाडी थांबलेली की लक्षात येतं की अरे आपल्या गाडीची हवा गेलेली आहे माणूस हवा चेक करायला गेला तर लक्षात येतं की ती पंक्चर झालेली आणि पंक्चर कशामुळे इथं खिळे टाकलेले आहेत माझ्या मते हा एक संघटित गुन्हेगारीचा प्रकार असून या जयश्री प्रकाश देशमुख यांचा जो फोरसीचा पेट्रोल पंप आहे त्या ठिकाणी गाडी आपण आतमध्ये घालतो त्या ठिकाणी ह्या प्रकारचे खिळे टाकलेले आहेत आणि लोकांचा वेळ वाया जातो लोकांचं काम त्या ठिकाणी म्हणजे डिस्टर्ब होतं आणि एक चुकीचा प्रकारे चालतो मी पोलिसांना पण सांगू इच्छितो की इथे अशा प्रकारे जे कोणी काम करतंय त्यांना कंट्रोलमध्ये आणलं पाहिजे आणि नागरिकांना मी सावध करतोय की तुम्ही पुण्याहून हडपसर म्हणून पुढे जाताना सासू जाताना कधीही या जयश्री प्रकाश देशमुख हा जो फुरसुंदीचा पेट्रोल पंप आहे इथे पेट्रोल भरायला कधीही गाडी आतमध्ये घालू नका गाडीच्या म्हणजे पेट्रोल डिझेल सोबतच तुम्हाला पंक्चर पण काढून घ्यावं लागेल अशा प्रकारे ते दुष्ट षडयंत्र मला दिसतंय बघा आम्ही गाडी आम्ही लग लग्नाला चाललो होतो आणि लग्नाला जात असताना आम्हाला गाडी थांबून तिथं पंक्चर काढावं लागतंय एवढे जळून काढायची गरज नाही